नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत महाराष्ट्रात गट क आणि गट ड संवर्गाची सरळ सेवा भरती केली जाणार आहे. 2025मध्ये परमनंट असा सरकारी जॉब तुम्हाला पाहिजे असेल आणि तो देखील महाराष्ट्रात, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, तब्बल 620 जागेंची ही बंपर भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 11 मे 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या जवळपास सर्व विभागाअंतर्गत ही पदभरती केली जाणार आहे. यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला जबरदस्त असा पगार प्रत्येक पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत महाराष्ट्रात गट क आणि गट ड संवर्गातील विविध पदांची पदभरती केली जाणार आहे. ही संपूर्ण रिक्त पदे जी आहे ती सरळ सेवा पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तब्बल 620 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये विविध विभागामार्फत ही पदभरती केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता, प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिकी, लेखा, वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय अशा विविध विभागांचा यामध्ये समावेश असणार आहे. जवळपास सर्व विभागाअंतर्गत ही पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे परमनंट पद्धतीने हे पदं जी आहे ती भरली जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला 28 मार्च 2025पासून 11 मे 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही www.nmmc.government.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक तुमच्या माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. 2025मध्ये तुम्हाला एक चांगला परमनंट सरकारी जॉब पाहिजे असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. विशेष म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या सर्व पदांसाठी पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पहिलं पद जे आहे ते बायोमेडिकल इंजिनिअरिंग हे आहे. यासाठी S15 या वेतन स्तरानुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, 41,800 ते 1,32,300 इतका जबरदस्त पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. एक वॅकन्सी या पदाची या ठिकाणी भरली जाणार आहे. पुढचं जे पद आहे गट क संवर्गाचं आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे पद असणार आहे, ज्यासाठी 38,600 ते 1,22,800 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे.
35 वॅकन्सी असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग 6 वॅकन्सी असणार आहे. अशा प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे, किती वॅकन्सी असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही चेक करू शकणार आहे. त्यानंतर उद्यान अधीक्षक 1 वॅकन्सी असणार आहे. सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारी 1, वैद्यकीय समाजसेवक 15 वॅकन्सीज S14नुसार या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट 3 vacancies, staff nurse, nurse midwife, GNM तुमचं झालेलं आहे, Bsc nursing तुमचं झालेलं आहे, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तब्बल 131 पदांची ही भरती महाराष्ट्रात या ठिकाणी केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं पद आहे डायलिसिस तंत्रज्ञ, S13नुसार या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. 4 वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. सांख्यिकी सहाय्यक 3 वॅकन्सी, ECG तंत्रज्ञ 8, CSSD तंत्रज्ञ म्हणजे सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंटमध्ये ही भरती केली जाणार आहे. 5 वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आहार तंत्रज्ञ टोटल 1 वॅकन्सी या ठिकाणी भरली जाणार आहे. नेत्रचिकित्सा सहाय्यक 1, औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी, जर तुमची डी फार्मसी बी फार्मसी झाली असेल तर तुम्ही या 12 पदांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला 12, बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक 6, पशुधन पर्यवेक्षक 2, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANM तुम्ही केलेला आहे तर 38 पदांसाठी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. बहुउद्देशीय आरोग्य अधिकारी हिवताप 51, शस्त्रक्रिया सहाय्यक 15, सहाय्यक ग्रंथपाल 8, वायरमन ध्वनिचालक, उद्यान सहाय्यक यांचे देखील तुम्ही प्रत्येकी किती वॅकन्सी असणार आहे याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी चेक करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, लिपिक टंकलेखक गट क संवर्गातील ही पद आहे. 135 जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. भरपूर मोठी अशी वॅकन्सी आहे मित्रांनो, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. महानगरपालिकेच्या अंतर्गत ही भरती जी आहे ती केली जाणार आहे. त्यानंतर लेखालिपिक 58 जागा भरल्या जाणार आहे. त्यानंतर गट ड संवर्गातील 3 पदं तुम्ही बघू शकता कोणकोणते असणार आहे. शवविच्छेदन मदतनीस, कक्षसेविका, त्यानंतर कक्षसेवक, वॉर्डबॉय हे पदं या ठिकाणी भरली जाणार आहे, ज्यासाठी 15,000 ते 47,600 इतका पे स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. एकूण 620 पदांची ही बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी 28/3/2025 ते 11 मे 2025 हा कालावधी असणार आहे. या कालावधीमध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकीचे संपूर्ण डिटेल वेळोवेळी तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी या संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्हाला व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, तर बाकी जे मागास प्रवर्ग किंवा अनाथ प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल वेळोवेळी www.nmmc.government.in या संकेतस्थळावरून तुम्हाला प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहे. मित्रांनो, ही शॉर्ट नोटिफिकेशन होतं. सविस्तर नोटिफिकेशन आल्यानंतर आपण चॅनलवरती या संदर्भाचा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामध्ये प्रत्येक पदासाठी काय क्वालिफिकेशन गरजेचं आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, फॉर्म नेमकी कसा भरायचा, या संदर्भाचे संपूर्ण डिटेल आपण डिस्कस करणार आहोत आणि यासाठी तुम्हाला चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. So thank you for watching.